पंढरीनाथ सदाशिव कांगुने, राहणार बेलपिंपळगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी बजरंगदास बालकदास बैरागी यांच्या जीवन चरित्राची कथा सांगतो, म्हणजे प्रवास सांगतो. प्रवास. यांचा जन्म गोंधणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर येथे झाला. हे बैरागी समाजाचे आणि त्यांचा धंदा मशन काम करण्याचा धंदा होता. मशन कामावर निर्वाह त्यांचा चालत होता. त्याच्यानंतर मशन काम करून संध्याकाळी त्यांचा बैरागी समाज असल्यामुळं कथा पुरण सांगणे हा त्यांचा व्यवसाय धर्म होता. त्याप्रमाणे कथा पुरण सांगत असताना खेळदवरून एक साधक तुपाचा धंदा करीत होता. तिकून तूप गावरान इकडे विकायचा आणि त्यांच्या घरी मुक्काम झाला, बाबांच्या घरी मुक्काम झाला. तर त्यांनी बाबाचे ज्ञान ओळखलं का बाबा खूप ज्ञानी आहे, यांना जर खेळाच्या महाराजाकडे नेलं तर हे खूप मोठे महात्मे होते, ब्रह्मवेत्ते होते आणि असा त्या सांगणाराचा हेतू होता. तर बाबाला काय प्रपंच त्यांचा सगळा धंद्यावर मसनीचे असल्यामुळं, स्वतः वेळ नसल्यामुळं, त्यांची वडील वारलेले असल्यामुळं त्यांनी आईला बाबाबरोबर पाठवलं का महात्मा कसा काय ते पाहण्याकरता. तर ते बैरागी समाज असल्यामुळं कोणाचं अन्न पाणी घेत नाही. ते महात्मा कसा आहे, ब्रह्मनिष्ठ आहे की कसा आहे हे पाहण्याकरता आईला त्यांनी पाठवलं त्या तुपावाल्याबरोबर. तर त्यांची तिथे गाठ झाल्यानंतर, गाठ भेट झाल्यानंतरच त्या आईला त्या महात्म्याला पाहिल्यानंतर त्यांचं जे ओळं होतं ते संपलं आणि ते महात्म्याशी एकरूप झाल्या आणि त्यांच्याकडे 2 दिवस राहून जेवल्या, प्रवचन ऐकलं आणि बाबांना येऊन सांगितलं का महात्मा खरं आहे, ब्रह्मनिष्ठ आहे, तर अनुग्रह घ्यायला काही हरकत नाही.
हा सोड.
बाबांनी अनुग्रह घेतला. त्याच्यानंतर तिथं खेळातला त्याने वाऱ्या केल्या, कायम सुरू केल्या. प्रत्येक पुण्यतिथीला जायचे, 50-50 लोक घेऊन टेम्पो घेऊन जायचे आणि खूप अभ्यास करून आत्मप्राप्ती त्यांनी साधली, करून घेतली. त्यांची आत्मप्राप्ती झाल्यानंतर बाबाने त्यांचे शिष्य होते माई म्हणून, चंपामाई, त्यांना यांना अधिकार देणे सांगितले का तुम्ही जगात शिष्य करा, म्हणजे ही परंपरा वाढन आणि जगात ज्ञान वाढन, असं त्यांनी अधिकार त्यांना माईने मग दिला. चंपामाईने बाबांना अधिकार दिला. अधिकार दिल्यानंतर ते त्यांनी श्रामपूर, बेलपिंपळगाव, जैनपूर, टाकळीभान असे 4-6 गावात कीर्तन प्रवचन केल्यामुळं लोकांना त्यांचं पटल्यामुळे त्यांचे शिष्य बेलपिंपळगावमध्ये 400 झाले, श्रामपूरमध्ये 400 झाले. आणि त्याच्यानंतर ते मग त्यांची मंडळी वारली. पुढं मंडळी वारल्यानंतर मुलं दोघं सर्व्हिसला लागले, ते दोघं प्रोफेसर झाले. त्याच्यानंतर त्यांनी घरप्रपंच सोडून दिलं आणि ते साधक मंडळीत रमू लागले, राहू लागले. साधकाच्या घरी कुठं राहू लागले, कीर्तन प्रवचन रात दिवस त्यांचे ध्यानाला बसणे, संध्याकाळी प्रवचन, भागवतवर प्रवचन करणे हा त्यांचा मुख्य तत्व होतं. आणि निष्काम कर्म, निष्काम कर्माची स्थिती हे त्यांचं ध्येय होतं. कुठलीही अपेक्षा नाही आणि कुठला हव्यास त्यांना राहिलेला नव्हता. त्याच्यामुळं बेल पिंपळगाव इथं आल्यानंतर इथं 400 शिष्य असल्यामुळं ते इथं रमले आणि इथं त्यांनी संकल्पना केली का आता कुठं इकडं तिकडं कार्यक्रम जे चालू होते 3, ते कोणाच तरी वस्तीवर व्हायचे, कुठंतरी व्हायचे. आणि त्याच्यानंतर कुठंतरी जागा आपल्याला मिळेल तर आपलं स्थानिक कार्यक्रम होते आणि आपण तिथं स्थानिक राहू वा शिष्यमंडळाचा बी रोज पोथी पुराणाला याय जायचा फायदा होईल अशा हिशोबाने त्यांनी एक जणांनी 6 गुंठे जागा त्यांना दिली आणि तिथं ते मठ बांधला, दत्तची मूर्ती स्थापन केली, प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यांचा असा तो व्यवहार परमार्थ जवळजवळ 12 7 19 20 वर्ष चालला. 20 वर्ष चालल्यानंतर नंतर त्यांचं आजारपण वाढलं, डोळ्याचं मध्ये ऑपरेशन झालं, नंतर बायपास झालं, त्याच्यावर 10 एक वर्ष टिकले. नंतर त्यांचा पण तरी पण संत संघ चालूच होता, हा त्यांनी कधी खंड केला नाही, ऑपरेशनची पर्वा केली नाही, कशाची केली नाही. आणि सगळ्याला कळण असं त्यांची भाषा, आवाज खूप मोठा, त्यांना स्पीकरची गरज नव्हती कधी, असं त्यांचं. आणि साध्या भाषेत लोकाला ते परमार्थ सांगायचे, व्यवहार भाषेत परमार्थ कळून द्या लोकाला कळायचं आणि त्याच्यामुळं लोकांचा जास्त त्यांच्याकडे ओढा होता. आणि त्यांचं त्याच्यानंतर 21ला निधन झालं. त्याच्यानंतर त्यांचे इथे समाधी मंदिर बेलपिंपळगाव येथे झालं, त्यांच्या त्या जागेवर त्यांना दिलेल्या जागेवर समाधी मंदिर झालं. त्याच्यानंतर आज 13/5/2025 रोजी त्यांची मूर्ती जयपूरहून आली आणि त्याची प्राणप्रतिष्ठा आज चालू आहे.